आम्हाला अंजलीताईंनी खूप म्हणजे असं व्यवस्थित माहिती दिली. आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलं आणि आमच्यासारखं म्हणजे दुसऱ्या पण महिलांनी असा उद्योग करावा आणि त्यांनी त्यांच्या पायावरती सक्षम व्हावं असं आम्हाला पण वाटतं. आमचं मार्गदर्शन घेऊन पुढे बाकीच्या महिला पण हे उद्योग करतील, करू शकतील.
अंजलीताई या ठिकाणी कोणत्या ठिकाणी?
सिल्लोड.
सिल्लोड या ठिकाणी येऊन आम्ही अंजलीताईकडून खूप सुंदर असं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि त्याबद्दल अंजलीताईंचा सगळ्यात आधी मी आभार मानते. आणि जेणेकरून त्यांनी जो हा गृह उपयोग जो व्यवसाय चालू आहे, हा जो महिलांसाठी खूप छान असा उद्योग आहे, जेणेकरून लहान मुलं, घरातला संसार, मुलं आणि सगळंच म्हणजे घरातलं जे सगळं जे करून जेणेकरून जो संसार करून सुद्धा आपण काहीतरी करू शकतो, आपल्या पायावरती स्वतः महिला उभी राहू शकते. ह्याच्याबद्दल मी सगळ्यात आधी सगळ्या गृहिणींतर्फे, आमच्या मंचरच्या सगळ्यांतर्फे मी सगळ्यांचे आभार मानून ताईंचेही आभार मानते.